सेलू शहरातील मोंढा परिसरात अज्ञात चोरट्याने दुकानाचे शटर उचकटून तूरडाळ, तांदूळ, साबुदाणा तसेच साबणाचे बॉक्स असा एकोणचाळीस हजार पाचशे दहा रुपयाचा मुद्देमाल लंपास केला आहे. ही घटना पंधरा डिसेंबर रोजी रात्री साडेआठ ते मंगळवार सोळा डिसेंबर रोजी सकाळी सातच्या दरम्यान घडली. या प्रकरणी गुन्हा आज मंगळवार रोजी सायंकाळी सहा वाजता दाखल करण्यात आला आहे. या घटनेची पोलिसात तक्रार दाखल होताच पोलिसांनी केलेल्या तपासात मुद्देमालासह एका चोरट्यास ताब्यात घेतले असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे शहरातील मोंढा परिसरात असलेल्या दुकानाचे शटर उचकटून तूर डाळ तीन कट्टे नऊ हजार रुपये, तांदूळ नऊ कट्टे पंधरा हजार दहा रुपये, साबुदाणा तीन कट्टे चार हजार पाचशे रुपये, गोदरेज साबण अकरा हजार शंभर रुपये असा एकोणचाळीस हजार पाचशे दहा रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी सोमवार पंधरा डिसेंबर रोजी रात्री साडेआठ ते मंगळवार सोळा डिसेंबर रोजी सकाळी सातच्या दरम्यान लंपास केला. या चोरीच्या घटनेची फिर्याद पोलिसात दाखल झाल्यानंतर पोलिसांनी केलेल्या तपासात एका जणास मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. बालासाहेब मारुती सरकाळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे एकतीस अब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे पाच तीनशे एकतीस अब्लिक चार भारतीय न्याय संहिता अन्वये अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार के आर मुलगीर पुढील तपास करत आहेत.